तुमची भूमिका काय असेल अण्णाच्या तुमच्या संदर्भात दोघं जण मिळून?
आज आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत कारखान्याचे, आदिनाथ कारखान्याचे, त्यांचं मत जाणून घेण्यासाठीच आजची बैठक आयोजित केली होती. त्याच्यामध्ये आम्ही सर्वांचे विचार ऐकून घेतले. त्याच्यामध्ये काहींनी वेगवेगळी मतं मांडली. काहींनी म्हटलं की आपण निवडणूक लढवली पाहिजे, काहींनी म्हणलं की लढवली तर कसं चालू करणार आहोत ह्याचं नियोजन असलं पाहिजे. याबाबतची आमची चर्चा झाली. त्यामुळं आम्ही शेवटी हा निर्णय घेतला. कारण आम्ही मकाई कारखान्याला सुद्धा मी ज्यावेळेस सर्वच आजी माजी आमदार असतील, मागच्या संजय मामा आमदार होते, त्यावेळेस नारायण पाटील माझे आमदार होते, जयवंतराव जगताप आपले भाऊ माझे आमदार होते, या सगळ्यांना भेटलो होतो. पण मकाई कुणीही लढवला नाही. सर्वांनी मिळून बागल गटाच्या ताब्यात तो कारखाना दिला. मग आता आम्ही पण बघूया आता मग आदिनाथ बाबतीत कोण काय भूमिका घेते. कोणीच नाही लढवलं तर आम्ही निश्चितच त्याच्यामध्ये उतरणार. आणि जरी समजा लढवायचं ठरवलं, चांगली लोकं असतील तर ठीक आहे, आमच्यातले बी आम्ही चांगली लोकं शोधतोय आता आणि सगळ्यांना आवाहन करतोय की जर निवडणूक लढवायची असेल तर तुम्ही तयारी करा त्या पद्धतीनं. त्यामुळे आमचा आज निर्णय असा झाला आहे की बरेचसे सभासद म्हणतात निवडणूक लढवली पाहिजे. मग त्या पद्धतीने आम्ही आज निर्णय घेतलेला आहे. जर तुमची सगळी तयारी झाली तर आम्ही निश्चितच करू सभासदांच्या सगळ्यांच्या ह्याने.
सर, आपलं युती संदर्भात काय कोणाशी बोलणं झालं?
बोलणं असं त्यांचे खालचे कार्यकर्ते चर्चा करतायत, त्यामुळे त्या कार्यकर्त्यांना अधिकार नाहीत ना. त्यांचे नेते ज्यावेळेस बोलतील, आता मी ज्या ज्या नेत्यांना भेटलो काही जणांनी सांगितलं की कुठं एखाद्या कार्यक्रमात ते म्हणले बा का आदिनाथ चालवणंच अवघड आहे, त्याचं हेच असं निगेटिव्ह भूमिका आली. मग ते पॅनल टाकतील का नाही ह्याचीच चर्चा नाही, तर मग पुन्हा युतीचा काय विषय येतो. काही जण आतापर्यंत मला एकच फक्त मला वाटतं नारायण पाटील गट आणि त्यांची काहीतरी एक बैठक झाली वाटतं निवडणुकीच्या संदर्भात. बाकीच्या नंतर कोणी लढवण्याच्या बाबतीत काही वक्तव्य केलेलं दिसत नाही अजून.
तरी सर, यावेळेस म्हणजे मागील आधी मकाई कारखान्यावेळेस आपल्या काही चुका म्हणा किंवा काही राजकीय काही विषय होते, त्यामध्ये आपले सदस्य बाद केले. यानंतर आपले कशा प्रकारची सावध भूमिका असणार?
आता सावध भूमिका म्हणजे आत्ता जो मी तुम्हाला आधीच जो विषय महत्त्वाचा मांडला की बाबा आधी हे डिक्लेअर करणं गरजेचं आहे की याला ऊसाची अट आहे का नाही. कारण मकाई हा कारखाना जसा चालला होता सलग 3 वर्ष चालला होता त्यांच्यात, किंवा तिन्ही कुठल्याही सीझनला ऊस गेलेला चालत होता. ह्याला 3 वर्षाची अट आहे सलगची, त्याला तशी अट नव्हती मकाईला. कुठल्याही सीझन 5च्या 5 गाळपापैकी 3 गाळपात ऊस आला पाहिजे, कुठल्याही माग पहिल्यांदा असेल, मध्ये गॅप असेल, पुन्हा आला तरी चालत होता. तसं आदिनाथची उपविधी वेगळी आहे, त्यामुळे आदिनाथमध्ये ऊसाची अट राहणार नाही असं आम्हाला वाटतं त्या ठिकाणी.
सर, आदिनाथ कारखान्यावर आता पाहिलं तर कर्जाचा मोठा डोंगर आहे. अशा स्थितीमध्ये आपण निवडणूक लढवण्याची भूमिका घेत आहे, यामध्ये कर्जाच्या भूमिका म्हणजे तिथून सुद्धा ते कर्ज नील करण्यासंदर्भात काय अशा काही उपाययोजना?
आता कसं आहे, जनरली मी जी माहिती घेतलेली आहे, साधारण 4 बँकांचं कर्ज आहे. ICICI bank, MSC bank, तुमची बँक ऑफ इंडिया आणि NCDC bank ह्यांचं कर्ज आहे. आणि ते जरी 250 कोटी असलं, 250 कोटीच्या दरम्यान ती रक्कम आहे, तर आदिनाथची कॅपॅसिटी जास्त आहे आणि या सर्व बँकेशी चर्चा केली तर OTSमधून ती रक्कम कुठेतरी कमी होऊ शकते. जसं आता केंद्र सरकारने 30,000 कोटी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे सहकार कारखाना किंवा सहकार विभागाला, तर त्यातली काही रक्कम आपल्या कारखान्यांना मिळालेली. आपल्या म्हणजे आपल्या परिसरामध्ये भीमा टाकळीचा कारखाना कमी कॅपॅसिटीचा असून त्याला पैसे मिळाले. आपलं विठ्ठल सहकारी साखर कारखाना म्हणजे जेव्हा 500 कोटीचं कर्ज असताना तो कारखाना चालू झाला, चांगल्या प्रकारे गाळप केलं तिन्ही सीझनला त्यांनी. तशी आशा ठेवून आदिनाथला सुद्धा हे OTS करून कमी पैसे करून म्हणून केंद्रातून काही ॲडिशनल रक्कम मिळाली, मग एक्सपान्शनला असू द्या किंवा डिस्लरीचा प्रोजेक्टला असू द्या, ज्यूस टू इथेनॉलला असू द्या किंवा कोजन तिथं ऑलरेडी परवानगीचं आहे, त्यात काय वेगळं एक्सपान्शन करायच्यासाठी जर पैसे मिळाले तर आदिनाथ सुद्धा कारखाना चांगला चालू शकतो, काय अडचण नाही.
तालुक्यात साखर कारखानदारी संदर्भात सध्या लोकांमध्ये विशेषतः ऊस उत्पादकांमध्ये एक नाराजीचा सूर आहे, उदासीनता आहे की आजच्या सीझनला ऊस एवढा मोठा आपल्या तालुक्यात असताना देखील, ऊसाचं क्षेत्र असताना चारही कारखाने यावेळेस बंद होते. तर लोकांमध्ये या उदासीनतेला विश्वास कसा देणार आहेत की आम्ही कारखाना चालवू शकू?
ह्याच्यामध्ये बघा, कुठलाही कारखाना चालू करायचं म्हणलं की त्याला पैशाशिवाय कुठला कारखाना चालू होऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला सांगतो आदिनाथ कारखाने सहकारी तत्वावर झाला, मध्ये तो तुम्हाला माहीतच असेल की आम्ही आमची बचाव समिती करून आम्ही पैसे गोळा करून आम्ही कारखाना 3 वर्ष बंद असलेला कारखाना आम्ही चालू केला. ज्यांनी मागच्या वेळेस 4 गटांनी 4 पॅनल टाकले, त्या एकाही पॅनल प्रमुखांनी 1 रुपयासुद्धा दिला नाही. आणि ज्यावेळेस मकाईचं इलेक्शन आलं त्यावेळेस एकही निवडणूक लढवण्यासाठी आला नाही. मग आता जे लढवत आहेत त्यांची काय भूमिका आहे, कशामुळे आदिनाथ लढावा वाटतोय त्यांना बंद असणारा कारखाना, हे तुम्ही त्यांना प्रश्न विचारले पाहिजे. आणि तुम्ही पैसे का दिलेले नाही? आज ज्यांचा पुतळा तिथं उभा आहे त्यांच्या घराण्यातली मोहिते पाटील घराण्यातलं कोणी मदत केली का? आज नारायण पाटील गट म्हणून चालवता तुम्ही, मागच्या वेळेस इलेक्शन लढवलं, तुम्ही किती पैसे दिले सहकारी तत्व चालवण्यासाठी? आम्ही ज्यावेळेस सगळ्यांना आव्हान करत होतो की कारखाना चालवायचे पैसे द्या, कुणी आलं नाही. बागलगट ज्यांची सत्ता होती त्यांनी किती पैसे दिले बागल फॅमिलीने? संजय मामा तर आमदार होते, त्यांनी किती पैसे दिले? हा बी विषय झाला पाहिजे. म्हणजे हा कारखाना चालू शकतोय. आम्ही एकत्र गोळा करून 80,000 टन गाळप केलं, बंद असलेला कारखाना 3 वर्ष, तर आता सुद्धा चालू करताना आम्ही निश्चितच चांगले काही ह्यातले व्यावसायिक लोकांशी माझी चर्चा झाली, जे आपल्या तालुक्यातले बाहेर मोठे मोठे बिझनेसेस आहेत, तर ते म्हणतात आम्हाला जर आश्वासक चेहरा वाटला, आश्वासक लोकं वाटली तर निश्चित आमची सुद्धा मदत करायची भावना आहे.
ते म्हणते काय संचालक म्हणून येतील, ते म्हणले आम्हाला संचालक पदाचा काही विषय नाही म्हणले, पण आम्ही मदत करायची आमची भावना राहील, ती सुद्धा विषय मी घेतलेला आहे. कारखाना चालू करायला एक 15 ते 20 कोटी रुपये सुरुवातीला उपलब्ध झाले तर निश्चितच हा कारखाना चालू होऊ शकतो. काय गॅरंटी आपण दिली प्रत्येकाने 2-2 3-3 कोटीची, 21 संचालकापैकी समजा जे काही 20 संचालक आहेत तर हा विषय सुटू शकतो. आदिनाथ म्हणजे खूपच विषय अवघड आहे असं करून हे भीती दाखवायचा कार्यक्रम करतात काही लोक, पण तसा विषय नाही आहे. जर तुमचा आपल्याच भागातला विठ्ठल सहकारी चालू होऊ शकतो तर आदिनाथ का चालू होऊ शकत नाही? त्याच्या उलट जास्त कर्जाचा डोंगर होता.
सर, आता काही मध्यंतरी आपण युतीतील जे काही घटक पक्षांमधील मंत्री आहेत त्यांच्यासोबत आपलं जरा फोटो पण व्हायरल झाले. तसं कुठं राजकीय ह्याच्यातून आपण परत कारखान्याला ऊर्जितावस्था आणण्याचा काय प्रयत्न किंवा तिथं म्हणजे तिथं जाण्याचा काय कुठल्या पार्टीमध्ये?
निश्चितच की आता नाही, पार्टीत जायचा म्हणून विषय नाही हो का, प्रत्येक पार्टीत जाऊनच काम होतात असं काही नाही. मी असा व्यक्ती आहे की माझ्या सगळ्यांशी संबंध आहे. तुम्ही टेक्निकली विषय चांगला मानला तर ते काय कुठली पार्टी बिर्टीचा बघतात असं काही नाही. मध्येच तुम्हाला सांगतो, ACBCचा विषय आपण मार्गी लावला, तुम्हाला सगळे विषय बातम्या पण आल्या, पत्र दिलेलं, त्याचं प्रूफसहित तुम्हाला दिलं. तसाच विषय पुन्हा BBA BCA अभ्यासक्रमाचा विषय आम्ही मार्गी लावला, तर मी सगळ्या मंत्र्यांना जाऊन भेटू शकतो आणि जे सत्ताधारी आहेत केंद्रातले असू दे राज्यातले, त्यांच्यापाशी जाऊन आम्ही आमची मागणी बाबा आमच्या कारखान्याला मदत करा म्हणून आम्ही करू शकतो, काय विषय नाही त्याच्यामध्ये. पण मी पण संस्था उभा केली, मला सरकारकडे जावंच लागतं की मग मी माझी संस्था उभं राहिली म्हणजे मी त्या पद्धतीनं कागदोपत्री मांडणी करून सरकारकडून ह्या सुद्धा गोष्टीला मान्यता असेल, कारखाना चालू करण्याच्या संदर्भात त्याला निधी असेल, ह्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार.